खरं तर वीरेंद्रजींकडे जाते की आज ज्या पद्धतीने milind deora यांनी प्रश्न हा उपस्थित केलेला आहे झालेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर की आता दक्षिण मुंबईमध्ये अशा पद्धतीने आंदोलनाला काही ठराविक ठिकाणं वगळता कुठलीही परवानगी देऊ नये, आपली प्रतिक्रियावर झालेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर.
नमस्कार. मिलिंद देवरांचं पत्र मला सकाळीच आलं. बरेचसे लोक त्यांचे नंबर विचारत होते, माझ्याकडे नंबर नसल्यामुळे मी देऊ शकलो नाही. प्रश्न असा होता की आंदोलन कुठे करायचं, कसं करायचं, कधी करायचं हे सर्व पोलिसांच्या हातामध्ये असतं, परवानग्या त्या देतात. महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये कुठेही आंदोलन करायसाठी कोणी काय थांबू शकत नाही. मुंबईमध्ये प्रस्तावित जागा आंदोलनाची ही azad maidan आहे, हेही त्यांनी पहिल्यांदा लक्षात घ्यावं. आणि ते जे म्हणतायत की दक्षिण मुंबईमध्ये कुठेही आंदोलन करू नये कारण ते असं सेंटर आहे, तसं सेंटर आहे, financial center आहे, त्यांना एखाद्या एखादी गोष्ट अशी असेल की त्यांना फक्त mumbai आणि फॉरेनचं माहिती असेल, त्यांना बाकी लोक, म्हणून त्यांना एक फॉरेनचं एक्झाम्पल देतो की पॅरिसला जे eiffel tower आहे, eiffel टॉवरच्या खालती देखील अगदी बरोबर समोर देखील आंदोलन करण्यासाठी जागा ठेवलेली आहे. तिकडे पॅलेस्टाईन, इस्रायल येऊन आंदोलन करतात. आणि paris केवढं मोठं शहर आहे, केवढं मोठं फायनान्शियल कॅपिटल आहे, हे त्यांनी समजून घ्यावं. मी हे उदाहरण का देतो, कारण त्यांना हे लोकलचं कळणार नाही ना, म्हणून त्यांना इंटरनॅशनल देतोय. दुसरी गोष्ट, जी आलेले जे लोक होते आंदोलनासाठी, ह्याची जी गैरसोय झाली त्यामुळे ते संपूर्ण परिसरामध्ये पसरले. पाऊस चोवीस तास पडला, तिथे पाण्याची सोय केलेली नव्हती, त्यामुळे पाण्यासाठी त्यांना वणवण फिरायला लागलं. हॉटेल्स बंद केली, त्यामुळे खाण्यासाठी वणवण फिरावं लागलं. आणि हे जे आलेले लोक होते ह्यांच्या नावावरती तो मुंबईचा सातबारा आहे, हे मुरली देवरांनी समजून घ्यावं. हे याच लोकांच्या बलिदानाने mumbai महाराष्ट्रातला मिळाली, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि आंदोलन कोणी कुठे करावं हे बाकीच्या बाहेरून आलेल्या लोकांनी आम्हाला सांगू नये की कुठला एरिया काय करायचा असतो तो. आज तुम्हाला बोलण्याचा अधिकार त्या विभागामध्ये जो आहे ना, तो पण आमच्यामुळे मिळालेला आहे. त्यामुळे मुरली मुरली आपल्या मुरली देवरांची पुत्र आहात तुम्ही, milind deora, जरा समजून घ्या. या आंदोलन करून तुम्ही मोठे झालात, तुमच्या वडिलांनी किती आंदोलनं केले ते आझाद मैदानावरती, तेही माहिती करून घ्या. असेच नव्हते नेते झालेले ते. आणि तुमचं कसं झालंय की सर्व फाईव्ह स्टार आणि सेव्हन स्टार, त्यामुळे वरच्या लेवलला बघायची सवय, खालती बघणार कसं तुम्ही?
वीरेंद्रजी, त्यांची मागणी अशी आहे की आझाद मैदानातच व्हावीत आंदोलनं, ऐतिहासिक ठिकाणी नाहीत.
ऐतिहासिक ठिकाणी माणसं आंदोलनाला गेलीच नाही, पहिली गोष्ट. जर ती आली मुंबईमध्ये तर त्यांनी फिरायला जायचं नाही का? त्यांनी बघायची नाही का? gateway of india फक्त murali deora आणि मिलिंद देवरांनीच बघायचं का? आमच्या लोकांनी nariman point बघायचं नाही म्हणजे त्यांना काय फिरण्याचा अधिकार नाही? हे फक्त उच्चभ्रू लोकांना, ते काय मॅकडोनाल्डमध्ये जाऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे काय पैसे नाही आहेत का? पण झालेल्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये तर रस्त्यावरती राहिले दो दो पावसामध्ये. मग याच मुरली देवरांनी, ते खासदार होते, त्यांनी काय सोय केली? किती पाण्याच्या बाटल्या त्यांनी पाठवल्या? तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात ना.
बर, हाच मुद्दा घेऊन आपण परिणयजींकडे जाऊया. आपल्या